तर हा असतो 24 तास इकडे. तर आम्ही हे घेतलं बॉल, Aaradhyaला आवडलं हे Squeezy ball.
Squeezy ball.
दोघांना एक एक घेतले मी.
और भी सकतात ह्या.
Advaitला चॉकलेट हवं आहे म्हणून आम्ही आलो आहे आमच्या इकडच्या baqalaमध्ये. सो baqala म्हणजे असे दुकान, त्याला baqala बोलतात इकडे. सो इकडे सगळं मिळतं, थोडं थोडंसं दही दूध पासून सगळं, म्हणजे थोडी खेळणी, त्यानंतर आयटम, सगळं असं थोडं थोडे वस्तू मिळतात. तिकडे रेट नाही. हे बघा नोटबुक्स वगैरे सगळे, अशी पावडर, म्हणजे गरजेच्या अशा सगळ्या वस्तू इथे आपल्याला मिळतील. तुझं दाखव. हे बघा असे घेतले. तर अरे तर हे असं आहे, असं होतं ते.